नमस्कार मंडळी, कशा आहेत सगळेजण? मस्त मजेत ना? मी aartideshmane स्वागत करते अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुमचा आजचा दिवस खूप मस्त मजेत जावं आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे. तर आज मी माझ्या पिल्लूचं face reveal करणार आहे. तर त्याचं त्याला तीन महिने कंप्लीट होऊन चौथा महिना लागलेला आहे. आत्ता म्हणजे ते तीन ते चार दिवस, चार पाच दिवस झाले त्याला चौथा महिना लागलेला आहे. तर त्याचं तीन चार महिन्याचं मी काही फोटोशूट केलेलं नाही आहे. तर त्याचा लवकरच मी त्याचा फोटोशूट करणार आहे. त्याचा एक व्हिडिओ लवकरच येईन. आणि आम्ही आता ज फिरायला गेलो होतो बाहेर अयोध्याला रामलल्ला यांच्याकडं. तर त्याचासुद्धा काही काही व्हिडिओ तुमच्या लवकरात लवकर येणार आहेत. तर ते बघायचे असेल तर माझ्या चॅनलला नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि चला तर मी ते जास्त वेळ नाही घालवत. आजचा बा बाळाचा face reveal मी तुम्हाला दाखवते, आपलं बाळ कसं दिसतं ते. आणि मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब फुकट आहे. चला तर मग दाखवते. ओ आ आ काय इटुकले पिटुकलेचे इवले इवले पाय. आ कसं बघत आहे. इटुकले पिटुकलेचे इवले इवले हात. हात कुठे तुझा? आ आ ओ सांगा बरं लवकर, कसा दिसतो मी? हा कोणासारखा दिसतो? इकडं बघ, इकडं बघ. आराध्या आईसारखा दिसतो की बाबासारखा? इकडं बघ. कमेंटमध्ये नक्की सांगा कोणासारखा दिसतं. हो.